नमस्कार मित्रांनो, मी नामदेव नागरे. शासनाकडून ज्येष्ठ नागरिकांकरिता विविध योजना राबविल्या जातात. अशाच योजनाकरिता महाराष्ट्र विधानसभेमध्ये विधेयके मांडले गेलेले आहेत आणि यामध्ये ज्येष्ठ म्हणजेच वृद्ध नागरिकांना या योजनांचा तपशील मांडण्यात आलेला आहे. या कोणत्या योजना आहेत जे ज्येष्ठ नागरिकांना फायद्याचे ठरणार आहेत, तसेच या योजनामध्ये कोणते अटी आहेत आणि या योजनांचा लाभ कशा प्रकारे असणार आहेत, हेच आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आणि माहिती तुम्हाला वेळोवेळी भेटत राहतील या चॅनलवरती. चला तर पाहूया या योजनाबद्दलची माहिती, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर महाराष्ट्र शासनामार्फत राजपत्र येथे जारी केलेलं आहे असाधारण भाग पाच, याच्यामध्ये प्राधिकृत प्रकाशनानुसार हे विधेयक मांडले गेले आहेत. महाराष्ट्र विधानसभेत व महाराष्ट्र विधान परिषदेत सादर केलेली विधेयके आहेत. याच्यामध्ये महत्त्वाचे पाच विधेयके सांगण्यात आलेले आहेत, ते कोणते आहेत आपण पाहू. सन दोन हजार पंचवीस हे विधानसभा विधेयक क्रमांक बहात्तर महाराष्ट्र राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना राज्य शासनातर्फे सेवा व सुविधा इत्यादी देण्याबाबत येथे विधेयके मांडले गेलेले आहेत. या विधेयकास महाराष्ट्र राज्यातील ज्येष्ठ नागरिक यांच्यासाठी सेवा सुविधा इत्यादी पुरवण्याबाबत हे राजपत्र जारी केलेले आहेत. हे जे विधेयके जारी केलेले आहेत ते तात्काळ अंमलात देखील येणार आहेत. ज्येष्ठ नागरिकांना याचा पुरेपूर लाभ व्हावा याकरिता तशी याच्यामध्ये तरतूद देखील केलेली आहे तात्काळ अंमलात आणण्याकरिता. महाराष्ट्र शासन राजपत्र असाधारण भाग पाच हे जुलै पंधरामध्ये जे विधेयके मांडले गेले आहेत ते आता ते पास झालेले आहेत. याची व्याख्या बघा काय करण्यात आलेली आहे. तर इतर काहीही असेल तरी ज्येष्ठ नागरिक म्हणजेच महाराष्ट्रातील ज्या व्यक्तींचे वयवर्षे पासष्ट वर्षे आहेत किंवा त्यापेक्षा देखील अधिक आहेत अशा व्यक्ती याच्यामध्ये पुरुष व महिला हे दोन्हींचा समावेश असणार आहेत. तसेच राज्यातील ज्येष्ठ नागरिकांसाठी राज्य शासन खालील सोयी सुविधा हे त्वरित उपलब्ध करून देण्यासाठी मंजुरी दिलेली आहेत. तर त्या कोणत्या सुविधा आहेत ते आपण पाहूया. तर याच्यामध्ये पाच अशा महत्त्वाच्या विधेयके सुविधा उपलब्ध करून दिले गेलेले आहेत ज्येष्ठ नागरिकांकरिता. याच्यामधील पहिलं अ आहे ज्येष्ठ नागरिकांना आर्थिक सहाय्य म्हणून दरमहा अर्थात महिन्याला त्यांना सात हजार रुपये हे मानधन दिले जाणार आहे. त्यानंतर जे ब आहे त्याच्यामध्ये ज्येष्ठ नागरिक आजार असल्यास त्यांच्याकरिता पाच लाख रुपयेपर्यंत शासकीय आणि निमशासकीय असे जे रुग्णालय आहेत याच्यामध्ये त्यांना पाच लाखापर्यंत हे मोफत आरोग्य सेवा उपलब्ध करून दिले जाणार आहे. त्यानंतर आहे क, ज्येष्ठ नागरिकांना दरवर्षी महाराष्ट्र दर्शनासाठी पंधरा हजार रुपयेपर्यंत अनुदान दिले जाणार आहे. त्यानंतर यामधील ड पहा, यामध्ये ज्येष्ठ नागरिकांना वारस नसल्यास किंवा वारस त्यांचा सांभाळ करीत नसल्यास, काहींचे वारस असतात पण ते ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांचे जे सांभाळ करत नाहीत त्यांच्यासाठी शासनामार्फत ज्येष्ठ नागरिकांची राहण्याची सोय व जेवणाची तसेच इतर काही व्यवस्था आहेत ते देखील येथे पुरवले जाणार आहेत. त्यानंतर आहे ई, याच्यामध्ये पहा ज्येष्ठ नागरिकांच्या विविध समस्या जे आहेत, तक्रारी आहेत यांचे निवारण करण्यासाठी देखील त्यांच्याकरिता एक टोल फ्री नंबर देखील जारी करण्यात येणार आहे. जे काही ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांचे काही तक्रारी असतील, समस्या असतील तर या टोल फ्री नंबरवरती कॉल करून त्यांची समस्यांचे निराकरण त्यांनी करून घेऊ शकतात. तर असे महत्त्वाचे पाच विधेयके याच्यामध्ये महाराष्ट्रातून राजपत्रामध्ये ते जारी केलेले आहेत. हे सर्वचे जे पाच मुद्दे आहेत हे महत्त्वाचे आहेत, ते लवकरच जारी देखील करून घेणार येणार आहे. त्यानंतर आपण खालच्या साईडला तर पाहिलं तर याच्यामध्ये पहा, याच्यामध्ये सांगितलेलं आहे काही उद्देश आणि त्यांची कारणे यांचे निवेदन देखील केलेले आहेत. तर कोणते आहेत ते निवेदन आपण पाहू. तर यामध्ये पहा, महाराष्ट्र राज्यात अनेक ज्येष्ठ नागरिकांची आर्थिक परिस्थिती देखील अत्यंत हालाखीची आहे. काही ज्येष्ठ नागरिक निराधार अवस्थेत जीवन जगत आहेत. वृद्धापकाळात त्यांना विविध शारीरिक व्याधी जडलेल्या देखील असतात. तर अशा परिस्थितीत ज्यांचे वय वर्षे सत्तर वर्ष वरील वृद्धांसाठी केंद्र शासनाने प्रधानमंत्री आयुष्यमान वय वंदना योजना ही योजना राबवली गेलेली आहे. त्याचप्रमाणे रेल्वेतर्फे साठ टक्के व त्यावरील जर वय वर्ष असेल तर अशा महिलांना रेल्वे तिकिटामध्ये पन्नास टक्के ते सवलत दिली गेलेली आहे. त्याचप्रमाणे पासष्ट वय वर्षे आणि त्यापेक्षा जास्त वय वर्षे असलेल्या पुरुषांना देखील पन्नास टक्के तिकिटामध्ये सवलत दिली गेलेली आहे. त्यानंतर राज्य परिवहन महामंडळाने ज्येष्ठ महिला आणि पुरुष अशा दोघांनाही तिकिटामध्ये पन्नास टक्के सवलत दिलेली आहे. तर याचा देखील यांच्यासाठी ज्येष्ठ नागरिकांसाठी याचा फायदा होणार आहे. तर ज्येष्ठ नागरिकांच्या वयाची अट वेगवेगळ्या योजनांसाठी ही वेगवेगळी मांडणी करण्यात आलेली आहे. प्रस्तावित योजनासाठी कमीत कमी हे पासष्ट वर्षे पूर्ण हवे व त्यावरील वयवर्ष असेल तरी देखील याच्यामध्ये या अटीमध्ये बसणार आहेत. त्यानंतर केंद्र व राज्य शासनाने ज्येष्ठ नागरिकांसाठी आखलेल्या योजना हे अपुऱ्या पडत आहेत. त्यामुळे शासनाने ज्येष्ठ नागरिकांना अधिक सोयी सवलती देण्यासाठी कायदेशीर तरतूद करणे हे देखील या विधेयकामध्ये मुख्य उद्देश हाती घेतलेला आहे. तर जे हे काही विधेयके म्हणून ते प्रस्तावित करण्यात आलेले आहेत ते लवकरच अंमलात येणार आहेत आहे मित्रांनो. आणि जे हे विधेयक मांडले गेलेले आहेत या विधेयकाची खर्चाची जी रक्कम आहे ती देण्यासाठी राज्याच्या एकत्रित जे निधीतून आवर्ती खर्च आहे ते खर्च या विधेयकांना ते राज्य सरकारामार्फत पुरवले जाणार आहे मित्रांनो. तर असे जे पाच महत्त्वाचे विधेयके शासनाने इथे जारी केलेले आहे राज्य, तर याच्या संदर्भामध्ये जी आर देखील लवकरच निर्गमित केलं जाईल. तशा प्रकारची माहिती देखील तुम्हाला याच्यानंतर देण्यात येईल. त्यासाठी तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. जसं जी आर याच्यामध्ये निर्गमित होईल मित्रांनो, या संदर्भामध्ये सविस्तर माहिती तुम्हाला पुन्हा याच्यामध्ये भेटून जाईल. तर याचा लाभ कशा प्रकारे घ्यायचा, आपण कोणत्या ठिकाणी घ्यायचे, सविस्तर माहिती त्याच्यामध्ये असणार आहे. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब देखील करून ठेवा आणि असा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्या इतरही सर्व मित्रांपर्यंत नक्की शेअर करून ठेवा, कारण अशा ज्येष्ठ नागरिकांना जे वयोवृद्ध आहेत त्यांच्यासाठी हे महत्त्वाचे ठरेल. भेटूया अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओत पुन्हा एकदा. तत्पूर्वी जय हिंद, जय महाराष्ट्र.